श्री स्वामी समर्थ. नमस्कार, शुभ सकाळ मैत्रिणींनो. मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला भंडारी स्पेशल गोड तिखट पारंपरिक पदार्थ व इतरही पदार्थ पाहायला मिळतील. चला तर मग लगेचच रेसिपीजला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत न फुटणारा गुळाचा दाटसर हेल्दी चहा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे पाणी आपण 4 कप घेतलेले आहे, कारण आम्ही 4 माणसं आहेत आमच्या घरात, त्यामुळे 4 कपचा चहा मी करत आहे. दूध घेतलेलं आहे, इथे गूळ घेतलेला आहे, चहा पावडर घेतलेली आहे, 2 लवंग घेतले आणि आलं इंच घेतले. गॅस पेटून घेऊ. एका साईडला आपण चहाचं पाणी उकळत ठेवूया आणि एका साईडला आपण दूध गरम करत ठेवूया. आता पाणी थोडं गरम होऊन दे. पाणी गरम झालं का आपण चहा पावडर टाकून देऊ. आता आपलं पाणी तापलेलं आहे. आता आपण चहा पावडर टाकून घेऊ. 1, 2, 3, 4, 5, 6. आता आपल्याला जशी आवड आहे त्याप्रमाणे प्रत्येकाने टाकावी. कोणाला दाट लागतो चहा, कोणाला लाईट लागतो, त्याप्रमाणे. आता गॅस बारीक करून घेऊ. मला दाट लागतो त्यामुळे मी मला आता गूळ टाकून घेऊ आपण. आता प्रत्येकाच्या गोडीप्रमाणे गूळ टाकून घ्यावा. आता 2 लवंग आहेत ते आपण टाकून घ्याव्या. लवंगाने काय होतं, आपल्याला खोकला येत असेल तर त्यामुळे खोकला येत नाही. आता आलं किसून टाकूया. आलं आणि लवंग यामुळे आपला चहा हेल्दी होतो. त्यात गूळसुद्धा मी काळा गूळच वापरलेला आहे, केमिकल नाही आहे त्या गुळामध्ये. आता पहा आपला चहा उकळत आहे, झालेला आहे उकळून आता. आणि एका साईडला दूध पण आपलं तापलेलं आहे बघा. बघा आपलं मस्त आपला दाट असा चहा मस्त झालेला आहे आता. आता आपण त्याला गाळून घेऊया. कशा प्रकारे गाळायचा तो तुम्हाला मी दाखवते, म्हणजे आपला चहा फुटत नाही. बघा आपलं दूध वरती आलं गरम दिसलं तर बंद करायचं. चहा पण बंद करूया.
आता आपण चहा गाळून घेऊया. अजून याच्यात थोडंसं दूध घालू. बघा, आता मी चहा ओतते. मी बोलते 4 कप, पण माझा 1 कप एक्स्ट्रा असतो. पटकन कोण येतं आपल्या चहा पिण्यामध्ये तेव्हा त्यांना द्यायला. हा पहा, आपला मस्त जाडसर चहा तयार आहे. हा बघा, आपला मस्त दाटसर चहा तयार आहे. अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.